गुडगावमध्ये अतिशय थंडी आहे, तर कुडकुडणाऱ्या थंडीमध्ये गावरान थाळी कुणाला नाही आवडणार. तर आज इथं मेथीचा वापर करून मस्त असं पिठलं बनवलेलं आहे. तिखट असा झणझणीत खरडा बनवला आणि त्यासोबत गरमागरम ज्वारीच्या भाकरी. एकदम ताजी अशी मेथी घेतलेली आहे. मेथीचे देठ जास्त वापरायचे नाही, कोवळे देठ घेतलेत आणि पानांचा जास्त वापर केलाय. तर दीड ते दोन वाटी इथं मेथीचा वापर करायचा आहे. जास्त मेथी घातली तर कदाचित ती कडू लागू शकते. दोन वाट्या मेथी इथं मस्त धुवून घेतली, नितळून घेतली आणि मस्त ही मेथी जी आहे ती अगदी बारीक आपल्याला छान चिरून घ्यायची. पाच ते सहा लसणाच्या कुड्या ज्या आहेत त्या इथं टेचून घेतल्यात. पिठलं बनवताना जाड बुडाच्या कढईचा वापर करा. कढई चांगली तापल्यानंतर यामध्ये तेल घालायचे. नेहमीपेक्षा थोडंसं तेल इथं आपल्याला जास्त वापरायचे. तेल चांगलं तापल्यानंतर इथं मोहरी घेते, जिरं घेते आणि हिंग वापरते. हिंग घातल्यानंतर व्यवस्थित हा तडका तडतडू द्यायचा आणि मग आपल्याला लसूण इथं वापरायचा आहे. लसणाच्या नंतर आपल्याला कढीपत्त्याची भरपूर पानं घालायची आहेत, पण माझ्याकडे ती अवेलेबल नाही, तुम्ही नक्की वापरा. इथे लाल मिरच्या सुक्या घेतल्या, त्याही आपण इथे वापरलेल्या आहेत. आता हा जो लसूण आहे तो लालसर रंग होईपर्यंत मस्त परतून घ्यायचा आहे. छान रंग इथं आलेला आहे. आता मेथी जी आपण ठेवली आहे ती बारीक चिरलेली मेथी पूर्ण यामध्ये आपण घालून घेऊया. मेथी व्यवस्थित परतून घ्यायची म्हणजे त्याचा कडवटपणा दूर होतो. कडवटपणा दूर करण्यासाठी यामध्ये लगेचच आपण इथं मीठ घालूया. थोडंसं मीठ मी इथं जास्त घालते कारण कारण आपण इथं बेसन ॲड करणार आहोत. कोरडे मसाले वापरते. एक चमचा लाल तिखट घेतलाय, हळद घेतलेली आहे आणि धनेपूड वापरते. लाल तिखटाचं प्रमाण आवडीनुसार आपण कमी जास्त करायचे. मसाले मेथी व्यवस्थित आपल्याला परतून घ्यायचे. व्यवस्थित छान मध्यम आचेवरती परतून झाल्यानंतर यामध्ये दोन कप आपल्याला पाणी ॲड करायचे. पाणी घातल्यानंतर गॅसची फ्लेम मी हाय करते आणि मस्त अशी दणदणून आपल्याला इथे उकळी आणायची. तुम्हाला दिसते इथे पाण्याला उकळी आलेली आहे. आता यामध्ये आपण चार ते पाच चमचे बेसनाचा वापर करतोय. या स्टेजला गॅसची फ्लेम आपल्याला लो करायची आहे. तर पाव वाटीला थोडंसं जास्त इथं बेसन मी वापरलेलं आहे. कमी जास्त बेसन तुम्ही करू शकता. तर मला हे जे पिठलं आहे थोडंसं रसरशीत हवंय, म्हणजे अगदी घट्ट नकोय, म्हणून मी इथे बेसन कमी वापरलंय. तुम्हाला जर घट्टसर पिठलं हवं असेल तर थोडं जास्त पीठ बेसन जे आहे ते वापरायचे. तर बेसन घातल्यानंतर मंद आचेवरती आपण हे जे बेसन आहे ते व्यवस्थित गाठी मोडून घेतल्यात, छान एकसारखं ढवळून घेतलेलं आहे आणि छान सगळ्यात शेवटी आपल्याला साजूक तूप जो आहे ते एक चमचा वापरायचा आहे. व्यवस्थित मिक्स झालेलं पिठलं इथं तुम्हाला दिसतं, रंगही सुंदर आलेला आहे. दोन मिनिटासाठी दणदणून वाफ आणायची आहे आणि आपल्या इथं मेथी घालून जे पिठलं आहे ते तयार झालेलं आहे. टेस्टला खरंच खूप भन्नाट लागतं. नक्की रेसिपी तुम्ही ट्राय केलीच पाहिजे. आता पिठलं आपलं तयार झालंय, तर पिठल्याचं जी कढई आहे ती बाजूला ठेवतीये. भाकरीचा तवा मी इथे ठेवलेला आहे. तवा तापल्यानंतर अर्धी वाटी मी इथे शेंगदाणे घेतलेत. शेंगदाणे आपल्याला थोडेसे भाजून घ्यायचे आहेत.
थोडेसं रंग चेंज झाल्यानंतर यामध्ये मिरच्या घेते, जवळजवळ आठ ते दहा मिरच्या आणि पाच ते सात लसणाच्या पाकळ्या इथं मी घेतलेल्या आहेत, तेही आपण व्यवस्थित डाग पडेपर्यंत भाजून घेतोय. आपण इथं खरडा बनवत आहोत, तर यामध्ये मी इथं या स्टेजलाच मीठ घातले, तर मीठ तुम्ही सगळ्यात शेवटी घातलं तरी चालेल. मीठ ॲड केलं, त्यानंतर तेल इथं कच्चं जे आहे ते ॲड केले आणि परत एकदा छान इथे सगळं परतून घेतलंय. मिरची लसूण परतून झाल्यानंतर एका डिशमध्ये काढून घेते. आपल्याला हे सगळं थंड करून घ्यायचंय. मिरचीचा thecha बनवण्यासाठी इथं खलबत्त्याचा वापर करतेय. तर खलबत्त्यामधनं मस्त ओबडधोबड इथं मिरचीचा thecha मी बारीक करून घेतेय. मिक्सरचाही वापर तुम्ही करून ओबडधोबड असं बारीक करू शकता. तर जबरदस्त थाळी झालेली आहे. रेसिपी कशी वाटली हे कळवायला बिलकुल विसरू नका. चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा. इथं आपला मिरचीचा thecha तयार झालेला आहे. अतिशय टेस्टला भन्नाट लागतो. रोजच्या जेवणात पण तुम्ही बनवू शकता. ज्वारीच्या गरमागरम भाकरी मी इथं थापून घेतलेल्या आहेत आणि आता थाळी जी आहे ती सर्व करते. शेंगदाण्याची चटणी, मस्त मिरचीचा thecha आणि मेथी घालून केलेलं पिठलं. खरंच ही रेसिपी खूप छान आहे. गावरान मेनू आहे, नक्की बनवा आणि कसा वाटला हा मेनू नक्की कळवा. भेटूया नवीन रेसिपी सोबत. धन्यवाद.